अनेक वर्षांनी हा योग आला एक असा काळ होता जेव्हा मी धनंजय भाऊ आम्ही सगळे मिळून तेव्हा मुंडे साहेब होते अन्ना होते सर्व परळीची टीम होती सर्व एका बाजूला होतो आणि काँग्रेस दुसऱ्या बाजूला होतो तेव्हा सुद्धा लढाई फार जोरात व्हायची या परळीमध्ये पंचवीस तीस टक्के असे लोक आहेत जे कुठेही गेले तरी ते जे विरोध मुख्य पॅनलच्या विरोधात असतात पण मला वाटतं यावेळी इतिहास आहे परळीची जनता राहणार नाही धनंजय मुंडे जेव्हा निवडणुकीला उभे होते त्यांनी सर्वाधिक जास्त जा मतांनी निवडून आले त्याच्यामध्ये या युतीचा पण फार मोठा योगदान आहे कारण जे मत कमळाचे आणि घडाईचे एकत्र आल्यामुळे एवढी मोठी ताकद निर्माण झालेली आहे आणि हे बघितल्यानंतर ही ताकद आता हलू द्यायची नाही असा निश्चय आम्ही केला आणि निवडणुकीच्या रणांगणामध्ये पक्षाच्या आणि व्यक्तीच्या निवडणुकीमध्ये परळी हानी नाही पाहिजे हा निश्चय केला आणि म्हणून ही महायुती आम्हाला घडवण्यामध्ये यश स्वतःचे स्वार्थ स्वतःचा इगो हो, आणि स्वतःचे सगळे जे काही विषय आहेत ते आम्ही बाजूला ठेवले आणि परळीच्या विकासाच्या दृष्टीने ही शक्ती एकत्र राहण्याची गरज आहे आणि म्हणून ही युती केलेली आहे माझाही अनुभव आहे धनंजय मुंडेंचा अनुभवचा अनुभव तर जिल्हा परिषदचा आहे मी जिल्हा परिषद स्किप केली मी एक पायरी उडी मारून डायरेक्ट विधानसभेत गेले तर आता त्यांना विधान परिषदचा अनुभव होता मला जो आता मी तोही गेले म्हणजे आमच्या अनुभवांची वेळ आमची उलाढाल चालू आहे पण या वरळीच्या प्रत्येक वॉर्डातल्या गल्लीतल्या राजकारणाचा इथल्या सोशल इंजिनिअरिंगचा अनुभव त्यांना वीस बावीस तेवीस वर्षाचा मला वीस वर्षाचा दोन चार वर्षाचा फरक आहे या एवढा मग अनुभव एकत्र जर आपण केला तर या परळीला भविष्यामध्ये मोठ्या अशा आपण एका विकासाकडे देणार याच्यामध्ये माझ्या मनामध्ये बिलकुलही शंका कुशंका नाही ही परळी नगरी आहे मुंडे साहेबांचं नाव या परळीपासून आपण वेगळं करू शकणार या परळीमध्ये मुंडे साहेबांनी जसा इथे जन्म घेतला आणि इथेच शेवटचा श्वास घेईपर्यंत के काम केलं तसंच या परळीच्या विकासाच्या सर्वोत्तम त्याच्या विकासाच्या पाठीमागे उभे राहायची माझी भूमिका मी आमच्या पद्मश्री एक आगळा वेगळा आदर्श असा आपल्या परळीच्या लोकांना आपण पर घालून देऊ आणि प्रत्येक गोष्टीला उत्तर फक्त आणि फक्त कामाने बेचायचं असतं शब्दाने शब्दाला उत्तर देऊन काहीच मिळत नाही पण कामाने उत्तर देऊन आपण ह्या परळीचं महाराष्ट्रामध्ये विकासात सगळ्यात अक्रेसर असं शहर हे नाव करण्यासाठी हा हो मोठा संगम अध्यंत होता मी जेव्हा पहिल्यांदा आमदार तेव्हा मला वाटत पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते आणि right. नवरोत्सांची नवीन योजना परळीनी कधी मला फंड तरी किती होता तेव्हा फंड नव्हता लोक लाख करोड दोन लाख फंड मागायचे त्याच्यातच व्हायचे आता मीच बिघडवलं पुन्हा ग्रामविकास मंत्री झाल्यावर दोन कोटी दिले तरी पुन्हा कमीच वाढलेले लोकांना पण तेव्हा आमच्याकडे बंडही पन्नास लाख रुपये होता दोन कोटी तीन कोटी फंड नव्हता आमदारांना आणि त्यावेळी चाळीस कोटी नगर उत्थांमध्ये आले खूप मोठा परळीच्या दृष्टीने महत्वाचं पाऊल होतं त्यामुळे परळीचा चेहरा मला ते पण परळीमध्ये मी वाढले धनंजय इथेच वाढले या परळीच्या सरस्वती विद्यालयात माझं शिक्षण झालं पहिलं शिक्षण तर जिल्हा परिषदच्या शाळेत झालं सायकलवरून ट्युशनला सायकलवरून शाळेला सायकलवरून पैक्रिंगच्या वाढदिवसाला कशालाही या परेडमधून प्रत्येक रस्त्यावरून निघून गेले या परेडचं ते रूप पालटावं हेच स्वप्न घेऊन आमदार झाले होते हेच स्वप्न घेऊन मंत्री झाले पण असं झालं की मी मंत्री झाले तुम्ही नगरपालिका दखावून आमची पाडली त्यामुळे जे पर्याय मला करायला शक्य होत ते करता आलं नाही म्हणून हा विषय आम्ही आता बाजूला केलाय की आपण जर एकत्र निवडणूक लढलो तर विकास झिंगे ही भावना आमच्या मनामध्ये आहे आणि तो विकास झिंकवण्यासाठी आपण करतो आता त्यांच्या काही खास गोष्टी आहेत आमच्या काही खास गोष्टी आहेत ह्या दोन खास गोष्टी एकत्र झाल्यानंतर किती परळीच्या दृष्टीने खास असे निर्णय होतील याचा आपण कल्पनाही करू शकत नाही परळीमध्ये माझा पहिल्यांदा निधी आला होता परळीच्या नगरोत्थानच्यासाठी नगरविकासच्या माध्यमातून पहिलं काम दिवसेतला आठवत असेल हे आपण मुस्लिम एरियामध्ये दिलं होतो पाच कोटीचा रस्ता प्रचाराला जायचं मला वाटायचं किती नाल्या वा पाहिलेल्या आहेत रस्त्यावर चिखल आहे माल डास आहेत पूर्णपणे विकासाची गरज या माझ्या मुस्लिम बांधवांना आहे पहिलं काम मला आठवतं काय दिवस आपण तिथे बंगल्यावर केलं का पहिल्यांदा रस्ता शाले कन्याशाळेच्या पलीकडे जाऊन हे काम केलं काही विकासाचं काम करत असताना आपण काळात राहील काम करायला सुरुवात केलं या परळी मधला महत्वाचे जे रस्ते आहेत मुंडे साहेब असताना भुजबळ साहेब पूर्वी डब्ल्यू मंत्री असताना हा रस्ता मंजूर झाला होता जो इतके कॉर्नर बसून तर ते आता आपल्या घरून चौकापर्यंत हे रस्ते मंजूर झाले नगर हस्तांमध्ये या परळी मधले टावरचे वगैरे सगळे महत्वाचे रस्ते केले त्याच्यानंतर धनंजय पालकमंत्री झाले आणि धनंजय धनुभवनी त्या काळामध्ये नगरपालिकेची सत्ताही त्यांच्या होती त्यांनी मला वाटतं पाणी पुरवठ्याच्या वगैरे योजना राबवल्या यामध्ये माझी अशी माझी अशी विनंती असते की जोही नगरसेवक निवडून येईल त्यांनी त्याच्या नगरसेवक म्हणून त्यांच्या वॉर्डामध्ये रोज जनता दरबार घ्यायला पाहिजे रोज सकाळी न्यायाला पाणी आलंय का नाही हे बघितलं पाहिजे मी मला आठवतो जेव्हा मी पालकमंत्री होते सुरुवातीच्या काळामध्ये जुबलसे आपण नगराध्यक्ष होतो तर कुठे जर मी रस्त्याने चालले पाईप वाया गेला तिथंच थांबून म्हणजे इथे पाणी वाया झालं कुठे पाणी नसेल तिथल्या त्या निकाल लावण्यासाठी नगरसेवकाचा रोज जसं आहे भावड्यांचा ना खूपच तुमचं सगळे नाव घेतात भावड्यांचं खूप मोठं भावड्यात म्हणतात आता सगळे तेच लिहिलेलं आहे तर खूप अरे पवन आमचा म्हणतो पवन मुंडे सकाळचे काय आमच्या दारी लोक येतात खूप कठीण काम आहे नगरपालिकेचं ते हे केलं पाहिजे चुकीच्या पद्धतीने रस्त्यावर खूप अतिक्रमण येते व्यवस्थित त्यांचं नुकसान न होता बाजूला करून रस्ते मोठे केले पाहिजे परळीमध्ये पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील त्या त्रुटी पूर्ण केल्या पाहिजे जे रस्ते लेवल झाले समजा फुटपाथ वर झाले रस्ता खाली आणि तेवढ्या भरपूर पाऊस पडला तर ते अडचण नाही झाली पाहिजे हे आपण दुरुस्त केलं पाहिजे आणि सगळ्यात चकांच्या काही केल्या पाहिजे गरीबांची सेवा करण्यासारखं मोठं पुण्य कुठलंही नाही आणि गरीबाला कुठली जात नसते गरीबाला कुठलाही रंग नसतो हिरवा असेल पिवळा असेल भगवा असेल निळा असेल गरिबाला फक्त कळत त्या हाताला काम आणि पोटातली भूक आणि ती त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी या भागामध्ये रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये आपण उपलब्ध केला पाहिजे आपल्या तिल्ल्यामुळे एखाद्या कारणामुळे एखादी बदनामी झाली तर ज्याच्यामध्ये त्याचा काही संबंध नसतो ना तो माणूस हा त्याच्यामध्ये दिसला जा जातो बरोबर खिडे रगडले जातात आणि त्यांना त्रास होऊ नये म्हणून इथे उद्योग आला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न आहे सांगितलं धनुबाई कृषी मंत्री असताना त्यांनी इथे कृषीच महाविद्यालय आहे मी आता पशुसंवर्धन मंत्री झाल्यानंतर पशु वैद्यकीय इथे महाविद्यालय आणि साडेचार पाचशे कोटी रुपये पवार जेव्हा अर्थमंत्री असताना पहिला होता तेव्हा बारामती आणि परळी असं मंजूर करून त्यांनी त्याला निधी सुद्धा मंजूर केला आणि एक मोठं आता आपण आचारसंहितेमुळे थांबलाय नाही तर त्याचा एक भूमिपूजनाचा सोहळा करायची आमची तयारी मग इथे विद्यार्थी येतील बाहेर विद्यार्थी आले ते शिक्षणाला येतील शिक्षणाला आले तर चार पैसे खर्च करतील म्हणजे लोकांना छोट्या छोट्या गोष्टी म्हणून राहील जसं एखादं एखादं शैक्षणिक शहर तसं वातावरण आपण निर्माण करू शकतो आपल्या कधी कधी मला वाटतं की आपसातल्या संघर्षामुळे सुद्धा विकास खूप वेळा लटकून राहतो धापून राहतो ते सुद्धा आपण टाळण्याचा प्रयत्न करू सामान्य माणसाची गरिबाची सेवा करण्यासाठीच जाते राजकारणात साहेबांनी सर्व वैभव माझ्याकडे असताना मला नोटलंय कष्टामध्ये त्याच कारणच हे आहे की जो अंतिम आहे जो सगळ्यात शेवटचा माणूस आहे त्याच्यापर्यंत विकास पोहोचला पाहिजे आणि तो पोचवण्यासाठी काम करणं आमचं कर्तव्य आहे या भागामध्ये कोणतीही मस्जिद असेल तिचाही विकास तेवढ्या पद्धतीने तिच्या आजूबाजूचा मला आठवतं मी मागच्या वेळी एकदा खूप एक नालीचं पाणी चुकून पाईप धर्माचं मोठं स्थान आहे जिथे त्यांचा एखादा बौद्ध विहार आहे इथे एखादा मंदिर आहे या सगळ्या गोष्टींचं समान पद्धतीने त्यांचा सन्मान करून तिथे विकास केला जाईल आमच्या वैद्यनाथ मंदिर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर आहे तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी मागच्या नगरपालिकेत जेव्हा आपण एकमेकांच्या विरोधात उभे होतो गरुभव तेव्हा ते आम्ही का ते ते जे काढला होता आणि नंतर मी मंत्री नसल्यामुळे त्याच्या मला काही फार रोल करता आला नाही पण आता त्याच्यात अजून पैसे अनुभवच्या काळात ते आणि आता त्याचं काम जोरात झालं पाहिजे अत्यंत स्वच्छ कारभाराने ते काम झालं पाहिजे चांगल्या कॉन्ट्रॅक्टरने ते काम केलं पाहिजे आणि खरंच परळीचं मी उज्जैन मी मध्य प्रदेशमध्ये काम केलं धर्तीवर विकास झाला तर याचाही परिणाम आपल्याच लोकांवर होतो आता अडचणीला आम्ही समोर गेलो कारखाना बंद राहिला तर मार्केट थंड पडत होतं मार्केटमध्ये आमचे विजय वाकेकर सांगतात एक शब्द आहे काय मार्केटमध्ये पैसे काय शब्द तुमचा महाराण्याचा उलाढाल नाही वेगळा शब्द रोटेशन मार्केटमध्ये रोटेशन कमी होतं पण आता दुर्दैवाने माझ्या हातात कारखाना चालू झालाय आणि या बीड जिल्ह्यामध्ये कोणीही भाव देईल त्याच्यापेक्षा जास्त भाव द्यायचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे पैसा तो तुमच्याच खिशात येणार आहे खेशक्या शेतकऱ्याकडे पैसा आला तर तो येईल परळीच्या बाजार बाजारपेठेत कपडे खरेदी करेल मस्ता घेईल हॉटेलमध्ये जाईल शेकराला काही देईल हा सगळा पैसा या मार्केटमध्ये राहणार बस झाला आता नुकसान आता परळीच कधीही होणार नाही परळीचा फक्त आणि फक्त नफा होईल आणि फक्त आणि फक्त परळीचा विकास होईल असं काम करण्यासाठी ही युती झालेली आहे या महायुतीमध्ये जसं गर्भवती पण सांगितलं या महायुतीमध्ये तुम्ही चिन्ह तुम्हाला ज्या चिन्हांची सवय आहे तेच दाबाणारे आता तुम्हाला सवय एक तर घड्याल दमळ आणि आमची शिवसेनेची युती तर या जन्म म्हणजे ही युती तर जुनीच आहे आता आमची तिघांची झाली पुन्हा रिपाई आमच्या बरोबर गेले दहा वर्ष झाले सध्या परळीमध्ये युतीमध्ये आहे आणि हे सगळे चिन्ह एका ठिकाणी घड्यात दोन्ही ठिकाणी घेतलेले त्यामुळे घड्या आणि कोणसा कोणसा चिन्हा हे कमलवा दबाना असं नाही थोडा आपल्याला याद करेल की जावं पंखीच्या तैंगावर धनगो का चेहरा चालले नको दबाय कमल कमल और पार. ये सब में एक ही चेहरा देखो के विकास का चेहरा देखो आणि हा विकास होईल आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म वापस घेतलेली त्यांचं अभिनंदन करते त्यांनी आम्हाला समर्थन दिलं त्यांचं अभिनंदन करते त्यांचे हात जोडून आभार मानते कारण काही लोकांना उमेदवार असून सुद्धा आम्हाला देता आलं नाही खूप वाईट वाटलं की याला नाही द्यायचं त्याला द्यायचं पण जे काही आमचे गणित आम्हाला बसवता आले ते आम्ही बसवलेले आहेत त्यामुळे काही लोकांना नाही संधी मिळाली त्यांना पुढच्या लोकांमध्ये पार वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही नक्कीच संधी देऊ आणि एवढं मात्र मी माझ्या गतीने सांगेन अनुभव पण समज होती की विकास करताना ज्यांनी आता जागा घेतली आहे त्यांच्या गणितल्या विकासाला पहिलं प्राधान्य देऊ म्हणजे त्यांच्या सुद्धा शापाशी ही छाप आपण दिल्यासारखी होईल एवढे आणि मी त्यांनी सांगते फार भाषण मी करणार नाही अनुभाऊने अत्यंत विस्तृत मार्गदर्शन केलंय काही निवडणुका बीड जिल्ह्यातल्या लागलेल्या आहेत मला माझा सभेला जायचं आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये फक्त युती आहे एकमेकांच्या विरुद्ध म्हणायचं आहे त्याच्यामुळे तिकडे मला जाऊन कार्यक्रम आहे तर आपण सर्वजण हात जोडून विनंती करते ही आमची युती यशस्वी करा आणि महायुती यशस्वी करा आणि पर्यटनच्या विकासामध्ये पहिल्यांदा असं होईल की आम्ही दोवर दो लक्ष घालू तर धनंजयचे प्लस पॉईंट असतील काय माझे मायनस असतील तर, कवर तर कर, ते कवर करतील त्यांचे मायनस पॉईंट असेल तर मी म्हणे हे राहू द्या ते करा तर एकमेकांना आमच्या धाक लावून आम्ही तुमच्यासाठी चांगलं काम नक्कीच या निमित्ताने करू असं यार मी त्यांनी सांगते आणि माझ्या वाणीला मी दे विराम देते दे, धन्यवाद जय हिंद जय महाराज धन्यवाद आपल्याला महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करा